Welcome to our channel. इथे बघा, मी दोन वाट्या एवढे कॉर्न कुकरला दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहे आणि शिजवताना त्यामध्ये मी थोडी हळद टाकून घेतलेली आहे. तर इथे बघा, हे पाणी निथळत ठेवायचं आहे, त्यामुळे मी इथे चाळणीत काढून घेणार आहे. त्यामुळे कॉर्न छान गारही होतील आणि त्याचं पाणी व्यवस्थितपणे निथळून निघेल. तर तोपर्यंत बघा, इथे मी एका कटोऱ्यामध्ये कणिक घेतलेली आहे, त्यामध्ये मी ओवा घालून घेणार आहे. ओवा घातल्यानंतर यामध्ये बघा मी मी हळद घालून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये मी तिखट टाकून घेणार आहे. तिखट थोडंसं कमी जास्त आपल्या घरच्यांच्या बेतानेच टाका. तर इथे मी धने, जिरे आणि ओवा आणि थोडी मिरेपूड असं वाटण केलेलं आहे, तर ते टाकून घेतलं आहे. नंतर इथे कोथिंबीर टाकली आहे, चवीपुरतं मीठ टाकून घेतले, दोन पोळ्या मोहन तेल तेल म्हणून इथे टाकून घेतलेलं आहे. तर मोहन छान पिठाला सगळीकडे व्यवस्थित तुम्ही लावून घ्या आणि व्यवस्थित लावल्यानंतर इथे थोडं थोडं पाणी घालून ही कणिक आपल्याला इथे मळायची आहे. तर इथे तुम्हाला लक्षात आलं आहे का, मी कॉर्नचा पराठा बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर तुम्ही कधी कॉर्नचा पराठा केलेला आहे का? तर केला असेल तर कशा पद्धतीने करतात ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर मी देखील हा कॉर्नचा पराठा पहिल्यांदाच करते आहे, पण आता कसा होईल ते माहीत नाही, पण तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि कसा झाला ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे बघा, कणिक छान मऊसर भिजून घेतल्यानंतर इथे कॉर्न देखील गार झालेले आहेत. तर जे मी मिक्सरच्या भांड्यात क टाकून काढून घेणार आहे. तर आपल्याला जाड जाड भरडच असं वाटून घ्यायचं आहे, खूप बारीक करायचं नाही आहे. आणि कॉर्न छान थंड झाल्यामुळे त्याला पाणी सुटत नाही. पा जर पाणी तसंच राहिलं तर ते पाणीदार होतं, त्यामुळे व्यवस्थित पाणी निथळून घ्यायचं आहे. तर इथे मी कॉर्नमध्ये कांदा टाकून घेतलेला आहे, मिरची प टाकून घेतलेली आहे कट केलेली, जिरे धनेपूड आणि मिरेपूड टाकून घेतली, आमचूर पावडर टाकलेली आहे, हळद टाकून घेतलेली आहे, लाल तिखट टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी थोडासा चाट मसाला टाकून घेणार आहे. त्यानंतर इथे मी दोन क्यूब घेतलेले आहे चीजचे, ते इथे किसून टाकणार आहे. तर हे प्रोसेस चीज आहे, त्यामुळे इथे दोन क्यूब टाकले. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि कालवण कालवतच होते तर लक्षात आलं कोथिंबीर टाकायची राहिली आहे, त्यामुळे आता इथे कोथिंबीर देखील टाकून घेणार आहे. आणि हे व्यवस्थित आपल्याला जे सर्व मिश्रण आहे ते व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे आणि सर्व मसाले सर्व बॅटरला सर्व सारणाला व्यवस्थित लागले पाहिजे अशा पद्धतीने कालवायचं आहे. तर इथे बघा, आपली कणिक देखील छान मुरली आहे. तर इथे तेल टाकून मी सार एकजीव करून घेणार आहे व्यवस्थित, पुन्हा एकदा हिला छान मळून घेणार आहे. तर ही तेल टाकून कणिक व्यवस्थित मळल्यावर पराठे देखील छान होतात. तर त्यातलाच एक पिठाचा गोळा घेऊन मी छान अशी पातळ पोळी लाटून घेणार आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने कॉर्नचा पराठा कधी केला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्याकडे कॉर्न कोणाकोणाला आवडतात, असा पराठा करून खायला आवडतात की नुसतेच कॉर्न भाजून खायला किंवा उकडून खायला आवडतात, ते देखील ते देखील मला कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने बघा, मी ट्रायंगल शेपमध्ये सा सारण्यामध्ये भरून घेतलं आहे आणि पराठा इथे व्यवस्थित घड्या घालून मुडपून बंद करून घेतला आहे. तर इथे पीठ टाकून मी एकदम हलक्या हातानेच हा पराठा थोडासा लाटून घेणार आहे, कारण की आधीच मी प पोळी जी आहे ती पातळ लाटून घेतलेली होती. तर अशा पद्धतीने व्यवस्थित ट्रायंगल शेपमध्ये मी हा पराठा तयार करून घेतला आहे. जास्तीचं पीठ मी झटकून घेतला आहे आणि तवा तापत ठेवलेला होता, त्यावर हा पराठा भाजून घेणार आहे. तर मी पण ही रेसिपी पहिल्यांदाच केली आहे, पण मला जमली आहे का ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अशा पद्धतीने तेल किंवा तूप लावून तुम्ही छान हा पराठा खरपूस असा भाजून घ्या. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. तर अशा पद्धतीने बघा हा खरपूस पराठा भाजून झालेला आहे. तुम्ही देखील माझ्या पद्धतीने ट्राय करून बघा आणि कसा वाटला ते मला नक्की सांगा. तर रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.